सोने चांदीची खरेदी झाली आमची. चला तर आता मार्केटमध्ये जायचं आहे. किती छान मस्त टोमॅटो आहे ना. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत.
आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना.
आज तर सुरुवातीलाच तुम्हाला पूजा दिसली आपली.
हाय, मी आज सुट्टी घेतली आहे आणि मम्मीची खूप इच्छा होती तू ये म्हणून मुळाला. म्हटलं आता काय मूळ करायचं एका दिवसाचं, पण म्हटलं ठीक आहे येते मी <laughs> म्हणून मी आले.
मुळाला नाही, पण म्हटलं
त्याच निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना भेटणं होईल आणि आज शिवजयंती पण आहे, तर शिवजयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हो, इथेच आमच्या सिन्नरमध्ये मस्त छत्रपती महाराजांचा पुतळा आहे, तर तिथे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. तर पूजाला बोलली आपण आहे ना जाऊ मार्केटमध्ये आणि सर्वांना दाखवू आणि थोडीफार शॉपिंग करायची आहे, थोडंफार काम पण आहे तर ते पण करू. तर खूप छान असणार आहे आजचा व्हिडिओ, तर नक्की बघा,
स्किप न करता नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
हां चला आता पूजा आलेली आहे, मस्त फ्रेश आहे <laughs> आणि मी अजून आवरते कारण गाऊनवरतीच आहे, घरातला पसार आवरत होते. आता काहीतरी स्वयंपाक वगैरे बनवू आम्ही आणि त्यानंतर मग जाऊ मार्केटमध्ये. पूजाने आजचा ब्लॉग लावून दिलेला आहे टीव्हीवरती. आणि हे बघा, मुलगी घरात आली की लगेच कामाला सुरुवात. कसं वाटतंय मग आमच्या घरामध्ये काम करून?
मशीन लावायचं पूजा.
हे रोज नाही लावायचं आहे व्हॅक्यूम क्लीनर, <laughs> ते कधीतरी, रोज लावायचं का? मुलगी ती मुलगी असते शेवटी, थोडासा आधार आलाय मला.
चल आवर आता, जास्त आधार झाला. मी आवरतो.
आवडते. काय बनवू? चाल, रात्रीचा मसाले भात आहे तो गरम करू का?
तोच खाऊ.
तुला खायचा आहे का? चला, तसंही आम्हाला शिळा मसाले भात खूप आवडतो. अजून भांडे लावायची बाकी आहे, तर मी आता आहे ना मसाले भात गरम करते, पूजाला खायला देते. काय रे राहुल, आणले का तिकीट?
हा, उद्या संध्याकाळी 9 ते 12 आहे. आजचे 9 ते 12 हाऊसफुल होते.
ए असं नको ना, मला आजच न पाहायचं आहे ना छावा पिक्चर, असं काय करतो?
ऐक ना माझं, 9 ते 12 मला आज संध्याकाळी जमणार नाही, उद्याच संध्याकाळी जमणार.
ते 12 पण फुल होते.
हा ना, छावा मूवी बघायचा होता आज, पण पूजा बघून आली आणि 300 शोचे तिकीट होते.
छान movie आहे. तुम्ही सगळे बघा.
तर मला खूप इच्छा होती जायची आज, पण उद्याचे तिकीट राहुल घेऊन आले.
अरे उद्या सरकारी सुट्टी आहे मला. उद्या दिवसा लाईट नाही, संध्याकाळी लाईट नाही.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
9 ते 12 उद्या मागून घेतो.
ठीक आहे. मिस्टर आहे ना रोज नाईट करतात शेतात ना, त्यामुळे मग ते म्हणताय की उद्याच जाऊ आपण छावा मूवी बघायला. तुला पण खायचं का मसाले भात?
थोडा.
पाहून आला का रे अण्णा?
नाही. तो पण नाही गेला.
अगं मला जायचं होतं, जायचं होतं, पण मग ते तिकीटच भेटत नव्हते मला.
मग जाय ना यांच्यासोबत.
कोणासोबत? नाही नाही, मी मित्रांसोबत जाणार.
मित्रांसोबत जाईल तो, कशाला आमच्या सोबत येईल आमच्या दोघांमध्ये.
नाही, फॅमिली पिक्चर आहे तो संभाजी महाराजांचा.
फॅमिली पिक्चर आहे.
वेळ आहे मम्मी अजून सँडविचला.
करते ना.
मला भूक लागली.
भूक लागली? तुझ्या जाऊबाईला करमत नव्हतं म्हणून ती पण तुला भेटायला आलेली आहे.
करमत नव्हतं आम्हाला. आम्हाला करमत नाही नसल्यावर रिकामं रिकामं वाटत होतं.
त्यांना म्हटलं तुम्ही पण चला, तुमचं पण एक मोळ होऊन जाईल.
<laughs> ती बहिणीला भेटायला आली.
आता दोन.
आवर का ग ऋतू?
हा बाई, माझ्या बहिणीला पण आताच राहुल म्हणतो तू गल्लीत राहते का नाही बाई, दिसतच नाही.
ऋतू सांग, तू कोणाला भेटायला आली? हा, असं काही नको सांगू, खरंच वाटेल बहिणीला भेटायला आली आहे.
आता काय सांगू.
पहिले ना पूजा इकडे आली नाही तर तिला काही करमत नव्हतं, ती पण आली. ऋतू पूजा दोघी आलेल्या आहे आणि ऋतू पूजा आता मी ना हे करते,
मस्त सँडविच बनवणार आहे
सँडविच करते.
हा ब्राऊन ब्रेड घेऊन आला राहुल, तर सँडविच खायचंय पूजाला.
आमच्यासाठी.
तर मी आता बनवते माझ्या हाताने आणि त्यांना दोघांना पण खायला देते, ऋतूला पण. तर थांब बरं का गं, जाऊ नको.
Okay okay.
जेवण करून आली का? काय खाल्लं?
झालं. टमाट्याची भाजी, ते बटाटे नव्हते ना, त्याचा पराठा बनवले होते मिक्स करून चांगलं.
हा का? अगं मेथीची भाजी निवडून ठेवली, ती पण करायची आहे, पण ही बोलली की मला सँडविच करून दे. चला आता आजचा व्हिडिओ छान असणार आहे. बघा सर्वजण दिसले तुम्हाला, भारी वाटत असेल. ऋतू पूजा खूप दिवसांनी दिसल्या.
आम्ही खूप दिवसांनी आलोय घरी.
आज पूजाने सुट्टी घेतली होती, ती तिच्या घरीच होती, पण मी तिला आज बोलली की तू आमच्या घरी ये, म्हणून ती आज आली. रात्री लगेच जाणार होती. तर तिच्यासाठी व्हेज सँडविच बनवते. खूप साऱ्या ताई मला म्हणत असतात की ताई पूजाला पण अधूनमधून दाखवत जा, तर म्हटलं चला आज दाखवू आपण व्हिडिओमध्ये पूजाला. आणि आता सर्वांसाठीच इथे मी ना व्हेज ग्रिल सँडविच बनवते. तर हा लोखंडी पॅन आहे, the Indus व्हॅलीकडून मला आलेला आहे, पण खूप छान मस्त यामध्ये सँडविच होतं, एकदम क्रिस्पी होतात आणि खायला पण मस्त लागतात आणि सर्व भाज्या पण पोटात जातात. त्यामध्ये सर्व काही भाज्या टाकू शकतो आपण. तर पिझ्झा सॉस लावून घेतला मी, त्यानंतर यावरती काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा, शिमला मिर्च सर्व काही टाकलेलं आहे. त्यावरती चिली फ्लेक्स आणि ओरिगानो पण टाकला, चाट मसाला टाकला, त्यावरती चीज किसून टाकलं आणि एक चीज स्लाइस पण मी अर्धी अर्धी करून त्यावरती ठेवलेली आहे. त्यावरती पुन्हा एक ब्रेड स्लाइस ठेवली. तर आता दोन्ही साईडने ना छान बटर लावून त्याला शेकून घ्यायचं, एकदम मस्त क्रिस्पी होतात आणि खायला पण खूप भारी लागतात. तर पूजा आहे ना मला बोलली की मी करून देते तुला, म्हणून ती तिच्या हाताने सर्व काही कापून सँडविच बनवून देत होती मला आणि मी शेकून घेत होते पॅनवरती. तर थोडासा आमचा हा नाश्ताच झालेला आहे. तर चला आता राहुलला खायला देते. मधोमधे ना सुरीने कट करायचं आणि हे बघा खूप मस्त झालेलं आहे सँडविच. तर नक्की करून बघा. उघडून दे, थांब थांब, उघड.
राहू दे ना, पूर्ण नाही उघडत, ऊन येतं मग. हे काय?
कसं लागलं?
एकदम भारी,
मस्त झालं ना?
एकदम भारी.
मस्त झालंय ब्रेड सँडविच. पूजा.
मी आता पसारा आवरते.
पसार आवरती, पूजा करतीये.
15 दिवसावर झाला.
आता मी कोकम सरबत बनवते. तर ही बॉटल मी विकतच आणली होती. थोडंसं थंडगार पाणी घेतलं, त्यामध्ये टाकलं, लगेच सरबत तयार होतो. उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं कोकम सरबत घेणं, यामध्ये थंडावा असतो. कसं लागलं?
मस्त. काय सँडविच का ज्यूस?
दोन्ही पण.
दोन्ही पण छान आहे.
आता आमचा सर्वांचा नाश्ता झालेला होता. दुपारचं जेवण बनवायचं होतं, तर मेथीची भाजी बनवली मी आणि दुसऱ्या बाजूला बाजरीच्या भाकरी आणि मल्टीग्रेन पिठाची पण एक भाकरी बनवली पूजासाठी. राहुलचं काम चालू होतं कम्प्युटरवरती, तर तो आहे ना मसाल्यांचं प्रॉडक्ट आहे ना त्याची वेबसाईट बनवतोय.
सकाळी गेलो होतो मी.
तू जाऊन आला?
हा, सकाळी काय, काल संध्याकाळीच गेलो होतो मी. संध्याकाळी पण गेलो, सकाळी पण गेलो. सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला, आपला काळा मसाला आहे का कोणता आहे? नाही, हळद पावडर आहे का?
ती वेबसाईट बनवतो मी.
हां,
वेबसाईट थ्रू विकल्या जाईल नाही का असं.
ओके ओके, चला कर काम तुझं. आमचं सर्वांचं जेवण झालं, घरातली कामं आवरली, त्यानंतर मग मी माझं आवरलं. पूजा आणि ऋतू पण माझ्यासोबत आहे. आम्ही तिघी पण आता चाललोय मार्केटमध्ये. राहुल आणि राहुलचे पप्पा दोघे घरीच होते. पूजाला काही शॉपिंग करायची होती, तर म्हटलं चला आता इथेच बस स्टँडवरती आलोय आम्ही. तिथे महावीर ज्वेलर्समध्ये पूजाच्या लग्नामध्ये सोन्या चांदीची शॉपिंग इथूनच केली आम्ही. तिला हार, जोडवी सर्व काही इथेच घेतलं होतं. तर मी इथे आल्यानंतर मला ह्या इयरिंग्स खूप आवडल्या. ह्या आहे ना 1 ग्रॅमच्या इयरिंग्स आहे, तर मला आवडल्या त्या, मस्त आहे. तर याची प्राईस फक्त 1500 रुपये होती. खूप छान आहे ना इयरिंग्स, तर हे मला खूप आवडले, 1 ग्रॅमचे. सोन्याच्या चांदीच्या सर्व काही वस्तू तर इथे मिळतातच, पण 1 ग्रॅम सोन्याच्या पण खूप छान छान व्हरायटी इथे मला बघायला मिळाल्या. ह्या पण खूप आवडल्या मला. चला तर आता पूजाची जोडवी लग्नाच्या वेळेस केली होती तिच्या सासूबाईंनी, तर आता ही द्यायची आहे आणि याच्या बदली ना दुसरी जोडवी घ्यायची आहे, कारण लग्नाची जोडवी 1.25 महिन्यानंतर आहे ना बदलावी लागते. तर इथे आम्ही खूप साऱ्या व्हरायटी बघितल्या आणि आमच्याकडे ना मुलीचं लग्न झाल्यानंतर 1.25 महिन्याने ही जोडवी बदलतात आणि तिच्यामध्ये ना भर टाकतात, चांदी टाकून ती वाढवतात. तर हे ना माहेरी आल्यानंतर आईच करते. थोडेसे जाड घे, बारीक नको घेऊ.
तुझी सासूबाई ओळखीच्या जरी असल्या तरी नको म्हणायला, आईने लय बारीक घेतली.
सासूबाईचं बिचारीचं काहीच म्हणणं नाही बाई.
नाही ना, काही अडचण नाही मग.
हां, हे पण छान आहे पूजा.
ए एवढे अशी कलरफुल बिलाच बनवते का मला?
ऐक ना, कलरफुल अजिबात नको दाखव बरं.
अंगठी नाही ती जोडवई.
कोणते घालू सांग मग पायात. हे पण एक ट्राय करू का?
हे बारीक आहे,
बिना टॅगचं घेशील ना?
बिना टॅगवाला हेच ना. बघ ना, हे घालून किंवा मग हे घालून बघ.
पूजाने हातात घेतली ना तर ही जोडवी तिला आवडली आणि मलाही आवडली, तर छान होती त्याची डिझाईन. पूजाला आहे ना मस्त जोडवी बघितली आम्ही, तिला आवडली, छान आहे.
तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
थोडेसे फॅन्सी आहे, तर एक एक सिंगल सिंगल आहे. पहिले कसे दोन घालायचे ना, दोन जोडीचे, आता असे आलेले मार्केटमध्ये म्हणजे शॉपमध्ये खूप छान मस्त व्हरायटी बघायला मिळाल्या. तर लग्नाचे 1.25 महिन्यानंतर बदलावे लागतात ना, त्यामुळे आम्ही ना हे घेतले. हे बघा किती छान छान मस्त सर्व काही डिझाईन आलेलं आहे यामध्ये, भरपूर भारी आहे.
घेऊन टाका तुम्ही.
झालं का पूजा?
खोलले नाही.
ही पण डिझाईन छान होती पाय, छोटा बोटाला.
हां नको, ती खूप बारीक आहेत.
अंगठीसारखं दिसते, तीच छान होती. पण ही वाली, ही आणि ती सेम डिझाईन.
हे पण किती भारी आहे बघ पूजा, हे पण छान आहे.
हे नको ग, गप ग तू रंगीला घाल.
अगं ते कसं वाटतंय रंगीला?
<laughs> रंगीत आवडत नाही यांना, अंगठी सारखं वाटतंय ना ते.
तो अंगठी दिसते, ती अंगठी रंगीला. हा बघ, हा बघ अंगठी.
ऋतू ऋतू जोडवं डायरेक्ट अंगठीत सारखं वाटतंय.
मग आता काय?
ड्रेसला मॅचिंग झालं ते.
हा हे पण
पूजा
हे बघ, हे पण
छान आहे बघ ना.
हे दे ना वजन करायला, याचं वजन करून सांग कितीला आहे.
हे बघ ना, हे बघ.
हे लय छान आहे.
तू पसंत केलेलं आहे इकडे.
माझ्यासारखे हे सेम.
आता मला म्हणा माझा बर्थडे आहे, तू तुझा तुझा काय पाहते? केवढं छान आहे हे, छान आहे.
नाजूक, माझं नाक नाजूक आहे ना, माझं नाक आहे माझं. आता दाखवू नको ना.
पूजा नाक बारीकच आहे तुझं.
ए, तुला सोन्याचा गोळा दे.
पूजाला आहे ना नाकातली मोरणी घ्यायची सोन्याची.
बघायला लागेल वहीवर 5 मिनिटं.
असा छोटा सोन्याचा गोळा दे ना, त्याच्यात खडा आहे.
गोळा. ए, बाजरीचा खडा दे का तिला गोळा.
बाजरीचा एवढा छोटा का?
बाजरीचा खडा
बाजरी नको म्हटलं, सोनं पाहिजे सोनं.
बाजरी इतका म्हण ना मग, बाजरीचा खूपच छोटा होईल पूजा, एवढा छोटा गोळा नको.
बाकी ज्वारीचं घ्यायचं का?
हा पण छान आहे ना.
त्याला सोयाबीन.
सोयाबीन गोल नाही राहत,
नाही का, वाटाणा आहे, वाटाणा.
हे तू डायरेक्ट वाटाणा.
छोटा वाटाणा.
ही बघ, ही बाजरी सारखी, ही ज्वारी सारखी झाली.
ही वाटाण्याची छोटे वाटाणा.
ही रिंग आहे ना
ए नाही, रिंग नको.
मावशीला नाक पोसायचं.
अगं रिंग आहे ना ब्लँकेटमध्ये अडकून जाते झोपताना. मी याच्या आधी रिंग घातली.
मला पाय मग पाय तुम्हाला कोणती आवडते.
बघा हो, चॉईस करा.
ही आणि ती सेम आहे.
छान आहे, मला पण हीच आवडली आहे.
माझ्या नाकाला होईल ना सूट?
येस.
होईल होईल.
शिवजयंती निमित्ताने ह्या शॉपमध्ये ना खूप छान छान व्हरायटीमध्ये अंगठी पण बघायला मिळाल्या आम्हाला. पूजा चांदीची अंगठी पण बघत होती, तर तिला आहे ना मोतीची अंगठी बघायची होती. पहिल्यापासून ती हातामध्ये मोती ठेवत होती, पण ती अंगठी ना तिची खराब झाली, म्हणून तिने इथून मोतीची पण अंगठी घेतली ही. तर हिची डिझाईन पण छान आहे आणि मोती चांदीमध्येच टाकतात. मग ती 650 रुपयाला आम्हाला बसली, ती घेतली. आणि तिने राहुलसाठी ना दुसरी एक अंगठी घेतली, तर ही बघा ही कासवाची चांदीची, तिची प्राईस 800 850 होती. तर ह्या दोन्ही अंगठी ना पूजाने स्वतःच घेतल्या. मी तिला फक्त नाकातली मोरणी आणि पायातली जोडवी खरेदी केली. सोने चांदीची खरेदी झाली आमची. चला तर आता मार्केटमध्ये जायचंय. धरा मॅडम.
पुढे मार्केटमध्ये आता आम्ही चाललो आहे. तर तिथे पूजाची ना गळ्यातली पोत थोडीशी वाढवायची होती. तर सोनाराच्या दुकानासमोरच हे पोत गाठणारे बसतात, तर त्यांच्याकडे दिली तिने. पहिले ना गळ्याला भिडून होती, तर नॉर्मल ती खाली करायची होती आणि पूजाचं नाक पण टोचायचं होतं. तिने सोन्याची मुरणी घेतली तर ती घालून घ्यायची होती. पहिले पण तिचं नाक आहे ना बराच वेळेस टोचलं आम्ही, पण ते ना लगेच बुजून जायचं.
चांगल्या ठिकाणी टोचा, कारण आधी पण नाक टोचलेलं आहे तिचं, निशाण आहे तिथं. हा पुढं सरक ना पूजा.
डायरेक्ट टोचताय.
मग मग डायरेक्ट टोचायचंच आहे.
ए मम्मी थांब ना, माझा व्हिडिओ नको घेऊ.
नको नको, तू रडते का बघू ना, सर्वांना दाखव ना. पूजा नाक टोचते पाचव्यांदी, सहाव्यांदी.
सहाव्यांदी.
बरं,
हा माहिती आहे तिला, सगळे माहिती आहे.
अहो डॉक्टर आहे ती.
सिस्टर.
मग काय सिस्टर थोडी डॉक्टर आहे.
अरे देवा,
अरे काय नाही,
थांब ना ग.
ए येडी का?
काय थांबा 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 थांबा.
काय नाही, काय नाही, एवढं नको घाबरू.
ए घाबरायचं नाहीये.
फक्त नीट बसा, बाकी हालू नको काही.
आई हातपाय किती पॅक धरून तुला माझा. दमधर दमधर. झालं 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 झालं. ओके झालं.
बापरे,
बघू कसं वाटलं?
कसं वाटतंय माझं नाक खूप दुखलंय मला.
छान दिसतंय पण. चला त्याच्यावर तेल सोडायचं, कोमट कोमट खोबरे तेल करायचं, मग रोज सोडायचं. बरोबर आहे ना? टोचलं टोचलं, एकदाच टोचलं.
रडली का?
रडली मग? रडली रडली का?
हा ना, टोचू राहिलं. पण दुखतंय का? हा मग लाल झालं ना. मम्मी म्हणते नाकाला शो आलाय.
शोच आलाय नाकाला.
म्हटलं शोला काय करते, दुखतंय ते. मला हळद आणि मीठ लावायचं थोडं.
पोत पण गाठायला टाकलेली होती, तर ती पण तयार झालेली होती. पूजाने ना थोडीशी नॉर्मल खाली केली आणि छान दिसते आता. पहिले मणी ना एकाच ठिकाणी होते, आता आम्ही ते मणी जागजागी टाकले थोडे लांब लांब, तर त्यामुळे ती छान दिसत होती. गळ्याला खूप भिडून होती आधी. त्यानंतर आता आम्ही पुढे चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे. तर त्या एरियाला आहे ना शिवाजी चौक म्हणतात. तर खूप छान मस्त तिथे डेकोरेशन केलेलं होतं, फुलांनी सजावट केलेली होती. सकाळपासून तिथे खूप सारी गर्दी. सकाळी सकाळी ना मिरवणूक पण होती, पण आम्ही आत्ता आलो आहे. घोडा पण दिसतोय इथे, तर घोड्यासोबतच मिरवणूक होती वाटतं. आणि संध्याकाळी रात्रीला पण कार्यक्रम होणार आहे इथे, डान्स स्पर्धा ठेवलेल्या आहे.
तर रात्री तर मला काही जमणार नाही यायला, पण चला आता महाराजांचं दर्शन घेऊ वरती. तर तुम्ही बघताय वरती बरेच जण फोटोशूट करताय, छोटी छोटी मुलं छान छान वेशभूषा करून आलेले. आज तर सगळीकडे शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. नाशिक रोडला तर खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. तिथे पण खूप छान छान मस्त कार्यक्रम झाले.
खूप छान मस्त इथे डेकोरेशन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण खूप गर्दी आहे इथे फोटोशूटसाठी.
मागच्या वर्षी पण असंच फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं, तेव्हा पण मी इथे येऊन व्हिडिओ शूट केलेला आहे. तर सिन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आम्ही पण इथं येऊन दर्शन घेतलं महाराजांचं आणि त्यांच्यासोबत फोटो पण काढले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.